चला तर मग आपण पाहूयात दरवाजा ओपन करण्यापासनं. तर सेकंड फ्लोअरवरती आमचं क्वार्टर होतं आणि दरवाजा ओपन करताच हा आहे हॉल. तर हॉल खूप स्पेसियस होता आणि म्हणजे सगळं सामान वगैरे व्यवस्थित बसत होतं, मोठा होता खूप. आणि हॉलच्या समोरच 2 बेडरूम, एक किचन असं क्वार्टर होतं. तर इथं पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी हॉल अरेंज केला होता. हॉलच्या एंट्रीलाच मी इथं इन्व्हर्टर ठेवलेलं होतं आणि इन्व्हर्टरच्या साईडलाच व्यवस्थित असा सोफा वगैरे अरेंज केला होता. तर आर्मी क्वार्टर्समध्ये फर्निचर हे सगळं आम्हाला गव्हर्नमेंटचंच मिळतं, फक्त बाकी काही ज्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू वगैरे ज्या असतात त्या आपल्या असतात. तर हा सोफा, टेबल, बेड हे सगळं गव्हर्नमेंटचंच आम्हाला मिळालेलं होतं. तर अशा पद्धतीने मी हा हॉल अरेंज केला होता. तर इथे थोड्याशा ऑनलाईन पेंटिंग स्टिकर मी आणून मागून लावलेले होते. त्यानंतर कॉर्नरमध्ये आमच्या दोघांचा एक फोटो होता, जो की मला बर्थडे गिफ्ट मिळाला होता, सॉरी ॲनिव्हर्सरीला गिफ्ट मिळाला होता. आणि इथे हे फॅमिली पिक्चरची पेंटिंग पाहताय, ती सुद्धा मला गिफ्टच मिळालेली होती. आणि त्यानंतर इथे पाहू शकता, ही जी वेलकमची पेंटिंग आहे ही कोरोना टायमिंगमध्ये मी बनवली होती घरीच कार्डबोर्डनी. आणि त्यानंतर ते सगळे हे गिफ्ट आयटम आहेत, हे सुद्धा गिफ्ट्स आलेलेच आहेत. इथं आमच्या रुद्राचा एक फोटो बनवून लावलेला होता, हा सुद्धा त्याच्या टीचरनी त्याला गिफ्टच दिलेला होता. आणि अशा पद्धतीने इथे एक कॉर्नरमध्ये फ्लावर पॉट अरेंज केला होता. तर क्वार्टर लाईफ कुणाला क्वार्टरमध्ये जावं नाही वाटत, सगळ्यांनाच जावं वाटतं, ज्या पण फौजीच्या बायका आहेत. तर पहा, थोडासा कलरफुल मी इथं हॉल अरेंज केला होता त्यावेळेस तिथं, कारण की जसं मटेरियल मिळालं तसं तसं मी अरेंज करत गेले. तर इथं एक हे ऑनलाईन कॉर्नर पीस मागून मी लावलेला होता आणि त्यावरती सगळे जे पण हे गिफ्ट्स तुम्ही पाहताय, सगळे म्हणजे जे पण तुम्ही स्टॅच्यू पाहताय सगळे गिफ्ट्सच आलेले होते हे. कधी ॲनिव्हर्सरीला, कधी मुलांच्या बड्डेला, कधी माझ्या बड्डेला. साईडलाच मुलांसाठी इथं मी बोर्ड अरेंज केला होता रुद्राला आणि आर्यनला स्टडी करण्यासाठी. आणि इथनं स्ट्रेट अशी एक बाल्कनी होती बाहेर. त्यानंतर इथे होते 2 बेडरूम. तर पाहू शकता तुम्ही, इथं हॉलमध्येच मी साईडला फ्रीज ठेवलं होतं, कारण किचन खूप छोटं होतं. आणि फ्रीजवर सुद्धा काही अँटिक पीस असं कॉर्नर डेकोरेट करण्याचा प्रयत्न केला होता मी फ्रीजचा सुद्धा. तर वर थोडेसे हे 4 शोपीस इथं अरेंज केले होते मी. तर तो सुद्धा कॉर्नर खूप हायलाईट झाला होता, छान दिसत होतं. आणि इथं मध्येच थोडीशी स्पेस होती, तर इथं वॉशिंग मशीन अरेंज केलं होतं. आणि ह्या ज्या 2 पेंटिंग्स आहेत ह्यासुद्धा मी कोरोना टायमिंगमध्ये कार्डबोर्ड आणि व्हाईट पुट्टी जी असते सिमेंट, त्यांनी घरीच बनवल्या होत्या. तर कुणीही पाहिल्या तर कुणालाही वाटत नव्हतं की ह्या पेंटिंग्स घरी बनलेल्या आहेत. इतक्या छान ते पेंटिंग्स झाल्या होत्या. ॲक्च्युली अगोदर मी एक बनवली होती, त्यानंतर मग 2-3 बनवल्या. तर हे किचन पाहू शकता, एकदम छोटंसं किचन होतं, पण भरपूर असं डोकं लावून तिथे मी काय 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 अरेंज केलं. तर ही होती विंडो, पण हिला काही कधी मी ओपन करत नव्हते, कारण बॅक साईडने इतकं खूप मोठं जंगल होतं ना, तर 2-3 वेळा ह्या खिडकीमध्ये बाहेरनं सापसुद्धा आलते. त्यामुळं भरपूर असं स्ट्रिक्टली यांनी मना केलं तर खिडकी उघडायची नाही. आणि इथे पाहू शकता, हे अशा फळ्या कट करून लावून मी असे डब्बे सगळे अरेंज केले होते. त्यानंतर ज्या आमच्या सॉसच्या काही बॉटलमध्ये काचेचं सगळं काय असेल ते असं. त्यानंतर पुन्हा इथं असे छोटे छोटे खिळे ठोकून सगळे स्पून अडकवले होते, कारण छोटं किचन असल्यामुळं ना सामान ठेवायला बिलकुल जागा नव्हती. आणि गॅस पाहू शकता, एवढीशीच जागा होती, तिथंच गॅस अरेंज आणि साईडला फक्त लाटणं पोळपट ठेवण्यासाठी थोडीशी जागा होती. म्हणजे खूप छोटंसं किचन होतं. जसं की जिथं बाहेर आम्ही गुजरातला वगैरे राहिलो तर तिथं थोडे थोडे मोठे क्वार्टर होते नाही का, याच्यापेक्षा 2 रूम जास्त एक्स्ट्रा होते आणि किचन पण खूप मोठे होते. पण इथं उडीसामध्ये ना खूप छोटंसे किचन होतं, त्यामुळं असं भरपूर असं डोकं लावून इथं सगळ्या वस्तू अरेंज कराव्या लागल्या मला. तर इथं पाहू शकता क्रॉकरीसाठी स्पेशल मी केलं होतं कंपार्टमेंट आणि प्लास्टिकच्या बरण्यांसाठी वेगळं, हे मुलांच्या बॉटलसाठी वेगळं, असं काय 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 थोडंसं डोकं लावून सगळं तेवढ्याच किचनमध्ये अरेंज केलं होतं मी. छोटं असून सुद्धा भरपूर असं सामान त्यामध्ये बसलं, कारण थोडंसं वेगळं काय काय करून अरेंज केलं होतं. त्यानंतर इथं होतं टॉयलेट बाथरूम, बाहेर थोडंसं वॉश बेसिन आणि साईडला इकडं टॉयलेट आणि बाथरूम होतं. छोटंसं क्वार्टर होतं पण खूप छान होतं आमच्या फॅमिलीसाठी. अजूनसुद्धा खूप साऱ्या आठवणी तिथल्या आहेत माझ्या. आणि उडीसा एक अशी जागा आहे की कम्पेअर टू म्हणजे श्रीनगरसारखीच ब्युटी तिथं आहे. खूप छान आहे, सगळं काही नॅचरल आहे. म्हणजे इतक्या ठिकाणी फिरून आले पण मला उडीसा खूप आवडलं, खूप नॅचरलिटी आहे तिथं. आणि त्यानंतर इथं पाहू शकता इथं होतं आमचं बेडरूम. तर बेडरूममध्ये एक बेड आणि सिम्पल असं एक कपाट अरेंज केलेलं होतं, एक साईडला छोटासा टेबल. तर इथं डबल बेड भरपूर मोठा असा बेड होता. बेड, एक कपाट आणि खाली एक मॅट अथरली होती. कधी जेवायला वगैरे बसायचं असलं तर, म्हणजे डायनिंग टेबल होता पण जागेचा थोडासा प्रॉब्लेम असल्यामुळं आम्ही तो ऑफिसमध्ये रिटर्न केलता. आणि त्यानंतर इथंच ह्या रूममध्ये आर्यनचा रूम, देवघर, पुन्हा एक कपाट, माझं मशीन आणि पुन्हा ट्रेडमिलसुद्धा इथंच अरेंज केलं होतं एकाच रूममध्ये, कारण बाकी ठिकाणी एवढी जागा नव्हती, हॉलमध्ये तर चांगलं वाटत नाही. तर इथं पाहू शकता छोटंसं देवघर इथं होतं. आणि हे जे ट्री तुम्ही बघताय, हे जे झाड ते पेपरपासून मी घरीच बनवलं होतं थोडंसं देवघराला लुक येण्यासाठी. आणि त्यानंतर इथं होती माझी शिलाई मशीन. त्यानंतर सिंगल बेड इथं आर्यनसाठी रेडी केला होता. रुद्र आमच्याकडेच झोपत होता त्यावेळेस, तर इथं आर्यन झोपायचा. त्यानंतर आर्यनचं साईडला कपाट होतं, त्याच्यात सगळं आर्यनचं स्टडी मटेरियल किंवा मग त्याचे सगळे कपडे, आणि साईडला तिथं ट्रेडमिल होतं एक्सरसाइज करण्यासाठी. तर हे होतं ते ट्रेडमिल. अजून काय आम्ही इकडं आमच्या म्हणजे तिथून आम्ही रिटर्न आलो त्यावेळेस घेऊन आलो पॅक करून, पण इकडं काही नवीन घरी लावलं नाही. नवीन घरी अजून जिमचा सेटअप चालू आहे. ज्यावेळेस जिमचा सेटअप होईल त्यावेळेस नक्कीच तुमच्याशी शेअर करू. आणि इथून पाहू शकता ही ब्युटिफुलशी अशी बाल्कनी होती, किती सुंदर इथनं व्ह्यू दिसतंय पाहू शकता. क्वार्टरच्या खालीच एकदम विलेज लाईफस्टाईलवाली फिलिंग येत होती एकदम. म्हणजे उडीसा एक आदिवासीच भाग आहे पण तिथली लोकं खूप खरंच छान आहे. अजूनसुद्धा आता 1-1.5 वर्ष झाले तिथून मी आलेले, पण खूप मिस करते मी तिथल्या लोकांना. उडीसाच्या जर तुम्हाला अजून आठवणी पाहायच्या असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा. खूप छान छान ठिकाणी तिथं मी फिरलेले आहे आणि खूप साऱ्या आठवणी आहेत, नक्कीच तुमच्याशी शेअर करू. तर तिथं मी लव बर्ड हे दोन असे आणि काही बजीज बर्ड हे सुद्धा पाळले होते. तर घरी येताना मी घेऊन सुद्धा आलते, स्टार्टिंगच्या आमच्या ब्लॉगमध्ये आहे. पण त्यानंतर काही उडून गेले किंवा मग काही आमच्या मांजरीनी खाल्ले, असं काही काही होऊन ते संपून गेले. तर बरेचसे बर्डसुद्धा होते माझ्याकडे तिथं 4 वर्ष. घरात त्यांना सकाळ सकाळ मी मोकळं सोडून द्यायची 1-1.5 घंटा. तर भूक लागली की ते बरोबर त्यांच्या केजमध्ये जाऊन बसायचे. तर 1-1.5 घंटा घरामध्ये सकाळ सकाळ मी ज्यावेळेस सोडायचे, इतकं छान पॉझिटिव्ह म्हणजे वाटायचं घरामध्ये मॉर्निंगला त्यांच्या साऊंडनी. आणि क्वार्टरच्या समोरच आंब्याची झाडं होती खूप मोठी मोठी. तर इतकी गोड आंबे होती, दरवर्षी आम्हाला आंबे घ्यायची गरज लागत नव्हती. 3 ते 4 झाडं होती तिथं आणि सगळ्या आंब्याच्या झाडांना इतक्या कैऱ्या यायच्या. आमच्या बिल्डिंगमध्ये 4 फॅमिलीज होत्या, तर त्या 4 फॅमिलीजला म्हणजे त्या कैऱ्या खावत नव्हत्या, इतक्या कैऱ्या यायच्या. तर कैऱ्याच नव्हे, फणसाची सुद्धा इतकी सारी झाडं होती तिथे, तर फणससुद्धा खूप सारे यायचे. तर खूप मस्त असं ठिकाण होतं. मी तर खूप मिस करते. लाईफमध्ये कधी जर मला परत चान्स आला तर मी एकदा का होईना उडीसाला फिरायला जाणार आहे. तर फ्रेंड्स, अशाच उडीसाच्या खूप साऱ्या आठवणी माझ्याकडे आहेत लॅपटॉपमध्ये. जर तुम्ही पाहण्यास इंटरेस्टेड असाल, खूप सारे छान छान मंदिरं, वॉटरफॉल, खूप सुंदर सुंदर मनाला अगदी भावून जाणाऱ्या अशा खूप सारे पिकनिक पॉईंट आम्ही तिथं पाहिलेले आहेत. तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा, नक्कीच खूप छान छान असे टेम्पल आणि पिकनिक पॉईंट तुमच्याशी शेअर केले जातील. आणि हो, जर तुम्हाला हे क्वार्टर उडीसाचं आवडलं असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.